नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी एक परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, गुड न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीनंतरही शासन सेवेत कायम राहणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीनंतरही शासन सेवेत कायम राहणार, जाणून घ्या याबाबतचे सविस्तर स्पष्टीकरण. मित्रांनो नमस्कार, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीनंतरही शासन सेवेत कायम राहण्याच्या संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube channel वर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून एक परिपत्रक दिनांक 15 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले शासन परिपत्रकानुसार राज्यातील रिक्तपदी म्हणजे राज्यातील रिक्तपदी सेवानिवृत्त शिक्षकांची आता पात्र उमेदवाराची कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात आली आहे. सदर परिपत्रकानुसार नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नये यास्तव राज्य शासन पत्र दिनांक 7 जुलै 2023 नुसार सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीसाठी कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन किंवा बुद्धिमत्ता चाचणी यामधून 2022 मधील जे उमेदवार आहेत त्यानुसार पेशा क्षेत्रातील शिफारस पात्र 1544 उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंट्रॅक्टरी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्यानंतरही पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवार यांची जाहिरातीद्वारे अर्ज मागून तात्पुरत्या कालावधीकरता कॉन्ट्रॅक्टरी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच शासन निर्णय पत्र दिनांक 7 जुलै 2023 नुसार कॉन्ट्रॅक्टरी तत्वावर नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांना देण्यात आलेले रुपये 20,000 एवढे मानधन पेशा क्षेत्रातील कॉन्ट्रॅक्टरी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना देखील देय राहील, असेही नमूद करण्यात आले. तर अशा संदर्भाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करून सेवानिवृत्त शिक्षकांना सेवेत मानधन तत्वावर भरण्यास शासनाने मान्यता दिली आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ चॅनलने किंवा चॅनलच्या मार्फत हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. नवनवीन अपडेट्स भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद.